श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात दोनशे एकोणतीस मिलीमीटर पाऊस, खरीपाच्या पंच्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण. खरीप दोन हजार तेवीसमध्ये सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप सुरू आणि जागतिक योग दिनानिमित्त जिल्ह्यात विविध ठिकाणी योग शिबिरांचं आयोजन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात चालू वर्षी खरीप हंगामात जूनच्या पहिल्या आठवड्यातच पावसानं जोरदार हजेरी लावली. जिल्ह्यातल्या आठही तालुक्यात जून महिन्यात सरासरी दोनशे एकोणतीस मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे जिल्ह्यात खरीप हंगामाच्या चार हजार चारशे साठ हेक्टर क्षेत्रावर म्हणजेच पंच्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. जिल्ह्यात मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी मृग नक्षत्रापासूनच पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे खरीप हंगामाला पोषक वातावरण तयार झालं आहे. सर्वाधिक दोनशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेल्या उमरगा तालुक्यात जूनच्या महिन्यातच नदी, नाले, ओढे भरून वाहू लागले. तर धाराशिव, कळंब तालुक्यात मांजरा आणि तेरणा या प्रमुख नद्यांना देखील पावसाळ्याच्या पहिल्याच महिन्यात पाणी भरून वाहत आहे. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मूग, उडीद, तूर, सोयाबीन, मका यासारख्या खरीप पिकांची पेरणी सुरू केली आहे. जिल्ह्यात कृषी विभागानं खरीप हंगामाचं पाच हजार सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्र निर्धारित केलं होतं. प्रत्यक्षात चार हजार चारशे सहा हेक्टर क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीस दुष्काळामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची त्रिस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीकडून जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले होते. आतापर्यंत तीन लाख तेरा हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना दोनशे नव्वद कोटी रुपयांचं अनुदान बँक खात्यावर वितरण करण्याची मान्यता देण्यात आली आहे. धाराशिव इथं भारतीय जनता पक्षाची चिंतन बैठक माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. लोकसभा निवडणुकीत देशात स्पष्ट बहुमताचं सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जनादेश देऊन एनडीए सरकार स्थापन करण्याची पुन्हा संधी दिली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक समोर ठेवून जोमानं कामाला लागावं असं आवाहन दानवे यांनी केलं. आंतरराष्ट्रीय योग दिवस जिल्ह्यात उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा झाला. जिल्हा प्रशासनाचा मुख्य कार्यक्रम धाराशिव इथं श्री तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुलात पार पडला. योग संस्थेचे राम ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली योगाभ्यास करण्यात आला. याशिवाय जिल्ह्यातल्या सर्व शाळा, महाविद्यालयं आणि क्रीडा मैदानावर अनेक नागरिकांनी योगाची प्रात्यक्षिकं केली. यानिमित्तानं कळंब इथं सात दिवसांचं योग शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तुळजापूर इथले युवा साहित्यिक देविदास सौदागर यांच्या उसवण या कादंबरीला युवा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुढच्या काळात बोलीभाषेतील साहित्य लिखाणाच्या माध्यमातून साहित्य सेवा अशीच पुढे सुरू ठेवणार असल्याची प्रतिक्रिया सौदागर यांनी दिली. आकांक्षित जिल्हा कार्यक्रमांतर्गत धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा तालुक्यात नीती आयोगानं घालून दिलेले आरोग्य, शेती, शिक्षण, पायाभूत सुविधा यासारखे निर्देशांक सुधारण्याकरता आजपासून तीस सप्टेंबरपर्यंत संपूर्णता अभियान राबवण्यात येत आहे. याअंतर्गत ग्रामसभा, प्रभात फेरी, बचत गटांच्या वस्तूंची विक्री आणि प्रदर्शन आदी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत.
कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती मेळावा धाराशिव इथं पार पडला. या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना संबोधित केलं. धाराशिव जिल्ह्यात नवीन एमआयडीसीच्या माध्यमातून अनेकांच्या हाताला काम मिळणार असून अनेक स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं आमदार पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी दोन हजारपेक्षा जास्त युवक युवतींनी सहभाग घेतला होता. इफको या आशिया खंडातील सर्वात मोठ्या कंपनीच्या संचालक म्हणून निवडून आल्याबद्दल कळंब इथल्या डॉक्टर वर्षा कस्तुरकर यांचा सहकार भारतीच्या वतीनं धाराशिव इथं सत्कार करण्यात आला. आगामी काळात धाराशिव जिल्ह्यासह महाराष्ट्रात आणि देशात शेतकऱ्यांसाठी इफकोच्या सर्व योजना, बी बियाणे, खते यासह ड्रोन दिदी या महिला शेतकऱ्यांसाठीच्या योजनांवर भर देणार असल्याचं डॉक्टर कस्तुरकर यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ धाराशिव इथं रमा घोडेराव यांचा अर्ज प्राथमिक स्वरूपात भरून करण्यात आला. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते दहा रास्तभाव दुकानदारांना प्रातिनिधिक स्वरूपात नवीन ई पॉस मशीन आणि I R I S स्कॅनरचं वितरण करण्यात आलं. जिल्ह्यात एकूण एक हजार अठ्ठ्याहत्तर रास्तभाव दुकानं आहेत. सर्व रास्तभाव दुकानांमध्ये नवीन ई पॉस मशीन बसवण्याकरता सिस्टीम इंटिग्रेटर कंपनीची निवड करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कृषी विभाग आणि प्रकल्प संचालक आत्मा धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमानं कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी राज्य शासनानं घोषित केलेल्या शेतकऱ्यांना सन्मान पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. जिल्ह्यात सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं साडेतीनशेवा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समितीचे अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन या अनुषंगानं जिल्ह्यात विविध कार्यक्रम घेण्यात आले. धाराशिव इथं यानिमित्त समता दिंडी काढण्यात आली.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.